तेल्हारा नगरीचे छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक अंधारात, कचरा लागतोय स्मारकाच्या आत, संबंधित प्रशासन लक्ष देणार केव्हा? शहरातील मुख्य चौक असलेल्या टॉवर चौकातील संपूर्ण महाराष्ट्राचे नव्हे तर भारताचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा व स्मारक अंधारमय स्थितीत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. या चौकात पुतळ्याच्या चारही बाजूच्या भिंतींवरील लाईट व महाराजांच्या पुतळ्यावर बसवलेला लाईट बंद असल्या कारणाने या ठिकाणी अंधारमय वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकारामुळे अनेक शिवप्रेमींच्या मनात चीड निर्माण झाली आहे. सोबतच या ठिकाणी घाणीचे साम्राज्य सुद्धा निर्माण झाले आहे. या वास्तूची साफसफाई करून येथील कचरा स्मारकाच्या आतच लावला जात आहे. या ठिकाणी गवत सुद्धा वाढलेले दिसून येत आहे. तरी याकडे सद्यस्थितीत प्रशासक असलेल्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी लक्ष घालून स्मारकावरील संपूर्ण लाईट त्वरित चालू करावे व या ठिकाणी अबाधित स्वच्छता ठेवावी, जेणेकरून शहराच्या सौंदर्यकरणात भर पडेल. या स्मारकाच्या प्रश्नाकडे लक्ष न घातल्यास हिंदू संघटना आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याचे समजते आहे. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.